तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे tajMahalचं रहस्य. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. जगात प्रेमाचं सगळ्यात सुंदर स्मारक, पण त्याच्या भिंतींमध्ये दडलेलं आहे असं काही रहस्य जे फारच कमी लोकांना माहीत आहेत. tajMahal मुघल सम्राट शहाजहानने त्याच्या पत्नी मुमताजसाठी मुमताजसाठी बांधलेली प्रेमाचं एक प्रतीक आहे. तुम्हाला माहीत आहे का, हे स्मारक व्हायला तब्बल बावीस वर्ष लागली आणि जवळपास वीस हजार कामगार कामगिरांनी आपल्या हाताने ते उभं केलं. tajMahal फक्त संगमरवरी नव्हे, तर त्यात पार्शियन, इस्लामिक आणि भारतीय स्थापत्यकलेचं द्वितीय अद्वितीय मिश्रण आहे. त्याच्या भिंतींवर जे सुंदर फुलांचे डिझाईन्स आहेत, ते खरं तर Pietra Dura नावाच्या इटालियन तंत्राने बनवलेले आहेत. आणि हे ऐकलंय का, शहाजहानचं स्वप्न होतं त्याच्याच समोर काळ्या रंगाचं tajMahal बांधण्याचं, पण त्याचं राज्य काढून घेतल्यावर ते स्वप्न स्वप्नच राहिलं. आजही tajMahal दिवसा रंग बदलत असतो. सकाळी गुलाबी, दुपारी पांढरा शुभ्र आणि रात्री चंद्रप्रकाशात सोनेरी. हे फक्त वास्तू नाही, ही एक भावना आहे, एक अमर प्रेमकथा आहे. जर हे तुम्हाला नवं वाटलं असेल तर शेअर करा आणि आपला आणि आपलं प्रेम या अमर प्रेमकथासारखं श्वासास श्वासात राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.